सांगली शहरात गॅस सिलेंडर रिफिलिंगचा धोकादायक प्रकार उघडकीस आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व त्यांच्या पथकाने धाड टाकली. तपासात सांगलीतील गारगोटी चौकाजवळील माने गल्लीतील काळे प्लॉटवर रिक्षाचालक मोहिद्दीन मोहिद याच्याकडे अवैधरित्या गॅस सिलेंडर रिफिलिंग होत असल्याचं समोर आलं. पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे मोहिद्दीन मोहिद याचे भाड्याच्या खोलीमधून 4 गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक मोटर आणि इतर रिफिलिंग साहित्य जप्त केलं. यावेळी मोहिद्दीन याने सांगितलं की हे साहित्य त्याचे नातेवाईक बाहेरील राज्यातून आणून देतात. या प्रकरणात गुन्हा दाखल करून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला. सांगली शहर पोलीस ठाणे याचा तपास करत असून आणखी दोषींना अटक होण्याची शक्यता आहे.